श्री गुरुदेव दत्त. जय श्री नवनाथ महाराज की जय. नवनाथ ग्रंथाचं वाचन आणि पूजन. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत परमपावन आणि श्रेष्ठ असून प्रासादिक आहे. त्याच्या साधकाने विधिपूर्वक वाचन केले असता दिव्य अनुभव देणारा असा हा ग्रंथ आहे. हा पूर्ण ग्रंथ चाळीस अध्यायाचा असून याचे एकूण सात हजार सहाशे ओळी आहेत. या ग्रंथाचा कर्ता धुंडीसुत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून श्रेष्ठ असा परमभक्त आहे. लेखकाने या ग्रंथात भक्ती आणि अद्भुत रस परिपूर्ण भरलेला आहे. सतराशे एक्केचाळीस नाम संवत्सरात ज्येष्ठ मासी शुद्ध प्रतिपदेला हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला, अशा ग्रंथाच्या शेवटी लेखकाने म्हटले आहे. श्रीमद भागवत हा ग्रंथ सर्वत्र प्रसिद्ध असून भाविकांची त्यावर श्रद्धा आहे. अशा या भागवताच्या अकराव्या स्कंदामध्ये उल्लेख आलेला आहे. त्यात नवनारायणाचे निम्मी राजाची संवाद झाले आहे. हे नवनारायण ऋषभदेवाच्या शंभर पुत्रापैकी नऊ जण श्रेष्ठ असे भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहे. द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार त्यांनी अवतार घेतले. कवी नारायणाने मच्छिंद्र असं नाव धारण केले. हरीने गोरक्ष नाव धारण केलं. अंतरिक्षाने जालंधर नाव धारण केलं. प्रबुद्धाने कानिफ, पिप्पलायने चरपट, अरबीहोत्राने नागेश, दुर्मिलाने भरत, संसाने रेवण, करभंजनाने गहिनी असे नावे धरून कलियुगात अवतार घेतला. हा मूळ नवनाथ संप्रदाय श्री दत्तात्रय गुरुपासून निर्माण झाला आहे. तेव्हापासून आजपर्यंत या नवनाथ संप्रदायामध्ये आजही तेजस्वी पुरुषांची उज्ज्वल परंपरा दिसून येते. या नवनाथ भक्तीच्या ग्रंथामध्ये श्री नवनाथांचे अद्भुत चरित्र वर्णन केले आहे. घोर तपश्चर्या, ब्रह्मचर्य व्रताचे पालन, गुरुनिष्ठा या सर्व सद्गुणांच्या सामर्थ्याने सर्व नवनाथांनी सिद्धी प्राप्त करून घेतली. या सिद्धीच्या सामर्थ्याने ते अद्भुत असे चमत्कार करीत असत, परंतु त्यांनी त्या सिद्धीचा कुठेही दुरुपयोग केला नाही. स्वतःची कीर्ती, ऐश्वर प्राप्ती व्हावी हे कधीही मनात आणले नाही. केवळ त्या सिद्धीचा उपयोग लोककल्याणार्थ करणं हेच ते ध्येय ठेवून साध्य केलं. गुरुकृपा आणि तपश्चर्याच्या योगाने ते सर्व शक्ती आणि सिद्धी प्राप्त करून घेता येतात हे त्यांनी स्वतःच्या चरित्रानं आचरणाने लोकांना दाखवून दिलं. त्यांच्या चरित्र आचरणावर त्यांची गुरुभक्ती, सेवाभाव, त्याग, व्रत, अन्नदान, उत्तम शिकवण, त्यायोगे अंगी आलेले अद्भुत सामर्थ्य हे नवनाथांनी आपल्या चरित्रातून दाखवले आहे. म्हणून त्यांच्याविषयी लोकांमध्ये अति आकर्षण आढळते. त्यांच्याविषयी बऱ्याच भारतीय भाषेमधून लोककथा रूढ झालेल्या आहेत. नवनाथांच्या चरित्रकथा कोणी एका ग्रंथकाराने रचलेल्या नसून त्या पुरुष लोकांमध्ये प्रचलित होत्या, रूढ होत्या.
त्या नवनाथांच्या प्रत्यक्ष काळानंतर सुमारे चार ते पाच शतकांनी या कथा नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये लेखकाने त्या कथा एकत्रित करून ग्रंथकाराने आपल्या कौशल्याने ग्रंथात त्यांची योग्य अशी बांधणी करून एक भक्तिरसपूर्ण असा प्रासादिक आणि अद्भुत ग्रंथ निर्माण केला. त्यायोगे प्रत्येक प्रसंगातून काहीतरी अमौलिक गुणांची शिकवण मिळते. म्हणून अशा श्रेष्ठोत्तम ग्रंथाचे मनपूर्वक भक्तिभावाने श्रद्धापूर्वक पारायण केल्यास भक्ताच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होती असा इच्छे विश्वास आहे. गुरुवार अथवा पौर्णिमा किंवा कोणताही शुभ दिवस ग्रंथ वाचण्यासाठी पूजेसाठी पाहून ग्रंथारंभ करावा. सुशीलभूत होऊन पूर्वे पूर्वेकडे तोंड करून ग्रंथ वाचण्यासाठी पाटावरती किंवा आसनावरती बसावे. पुढे चौरंग ठेवून त्यावर श्री दत्तात्रयांची तसबीर आणि ग्रंथ ठेवावा. चौरंगावरती सुरेख रांगोळी काढून उदबत्ती निरांजन लावावी. गणपती बाप्पांचं स्मरण करून घरातील देवांना थोर मंडळींना नमस्कार करावा. नंतर ग्रंथांची श्री दत्तात्रयांच्या तसबीरची मनोभावे पूजा करावी. पूजा आटोपल्यावर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी पेढे, खडीसाखर, दूध, शक्यतो वडे असावे. समोर विडा सुपारी ठेवून यथाशक्ती दक्षिणा ठेवावी. त्यानंतर श्री दत्तात्रयांची ग्रंथाची प्रार्थना करून नमस्कार करावा. पोथी वाचनास प्रारंभ करावा. ग्रंथ वाचन पूर्ण होईपर्यंत समय अखंड ठेवावे. ग्रंथ वाचन करताना सुचिरभूत असावे, ब्रह्मचर्य पाळावे. पोथी वाचताना मध्यंतरी उठू नये, आगर कोणाशी बोलू नये. वाचन संपल्यावर प्रतिदिवशी श्री दत्तांची आरती करावी. ग्रंथांच्या पारायण शांतीसाठी सुवासिनी ब्राह्मण यांना भोजन घालावे. तसेच देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक, श्रोते मंडळी यासह महाप्रसाद घ्यावा. ज्यांना सप्ताह वाचण्याकरता वेळ नसेल त्यांनी पवित्र अशा श्रावण महिन्यात संपूर्ण महिना वाचन करावे. काही वेळा दोन अध्याय वाचून पारायण पूर्ण करावे. परंतु ज्यांना त्वरित फलप्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल त्यांनी गाणगापूर, गिरनार, औदुंबर, नरसोबाची वाडी, मोहरगड आदी दत्तस्थानाच्या ठिकाणी पारायण करावे. पारायण संपल्यावर नवनाथांची मनोभावे प्रार्थना करावी, म्हणजे मनोकामना पूर्ण होईल. हे आहे श्री नवनाथ महाराजांचं ग्रंथांचं वाचन नेमकं केल्यानंतर काय फलश्रुती होती, नेमकं वाचन कसं करावं, नेमके नवनाथ नेमके कोण होते, नवनारायण होते, त्यांनी नेमके कोणकोणते अवतार घेतले, हे मात्र पहिल्यांदा एक प्रस्तावना मात्र बघितले. जय श्री गुरुदेव दत्त महाराज. जय श्री गुरु.